शिकला तू बोलायला?
फायनली आम्ही आमच्या घरी आलोय. आमचे जे काही भांडण झालं ते आम्ही मिटून घेतले आणि काय काय झालं ते रागाच्या भर झालं आणि माझी मम्मी पण जरा टेन्शनमध्ये होती, म्हणून मम्मी आता आम्ही मम्मीकडे आलोय आता.
मी तर म्हणलं घरी तर मी आले तर तुम्हाला सांगते म्हणलं.
मम्मी एवढं नवीन लोक.
नवीन लुक.
बाई असं दाखवतो, एवढं जवळ मोबाईल आणून
इकडून दाखव ना, इकडून असं.
जसं येतात तसं.
बायको सोबत बरं गुल्लू गुल्लू बोलतो, हे बोल I love you, हे बरं तुला बोलतो, सबस्क्राईबच नाही बोलतोय तुला बरं.
जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बोललो जोरात, बोललो जोरात मी आता.
एवढा शिकला तू बोलायला?
फायनली आम्ही आमच्या घरी आलोय. आमचे जे काही भांडण झालं ते आम्ही मिटून घेतले आणि काय काय झालं ते रागाच्या भर झालं आणि माझी मम्मी पण जरा टेन्शनमध्ये होती, म्हणून मम्मी आता आम्ही मम्मीकडे आलोय आता.
मी तर म्हणलं घरी तर मी आले तर तुम्हाला सांगते म्हणलं.
मम्मी एवढी शांत होती, पण आता बस झालं, डायरेक्ट
बस झालं म्हणलं आता, म्हणून मी काय इतके दिवस आलेच नाही व्हिडिओ मध्ये.
फायनल आलो मी माझ्या मम्मीकडे. बघतो काय रे,
आणि केव्हाच बडबड करतो मला मिस्त्रीवरून.
मला वाटलं तर मम्मी तू मिस्त्री सोडले असेल.
हम्म, मिस्त्री सोडली असेल, मिस्त्री सोडली तर मी काम कसं करल? माझी बचपनची सहेली.
बाहुबली एक दुसरा मिस्त्री लावल्याशिवाय काम होत नाही.
हम्म. या आता एवढा पसारा बिसारा लावून घेतला त्या ऋतूनी, नाही भूमीनी.
दोघींनी मिळून लावला की असं नको बोलू काय
हा का, दोघींनी मिळला का?
मिळणार आपण लगेच. बघा जेवायला पिऊ, ए पिऊ पिऊ, सगळे जेवायला बसले, एकटे एकटे बसले.
अरे बापरे बापरे, जेवायला बसलेले या ठिकाणी. आणि पिऊचं पण जेवण झालेलं आहे, तरी पण ती येड्यावानी करते, आबा कशी करते येड्यावानी.
पिऊ धर धर इकडे.
ताटात पडेल ना माझ्या.
धरीला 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 धर धर.
ए भाऊ.
आणि हा सगळा पसारा ठेवून द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे घासायचा आहे, त्याच्यामुळे इथं खाली ठेवलाय. पाणी पिणी जरा.
आणि मम्मीने केक खाल्ला होता म्हणून तिला भूक नाही, जरा नंतर जेवणार आहे म्हणून तिने
हम्म.
हम्म, मी केक खाल्ला होता म्हणून मिस्त्री लावला.
मिसरी लावली.
कशी वैताग येते बघितलं.
गप गप हम्म गप.
बघा मस्त की असा जेवू राहिले आमची Wakchaure family परत एकत्र आली मस्त की
हा
हाय Aditya Wakchaure YouTube family.
जे जा या आमच्या विनायक भाऊचा नवीन लुक.
नवीन लुक.
बाई असं दाखवतो, एवढं जवळ मोबाईल आणून आम्ही पाणी प्यायला.
इकडून दाखव ना, इकडून असं असं इकडून दाखव.
अगं फाय एक्स मध्ये होता ग, म्हणून एवढा दिसत होता तो. मस्त जेवायला बसले सगळे.
जेवायचं तुला?
चिली मॅगी वेपर्सवाली. हे दोघं बाहेर खाऊन आले, मम्मी आणि आदित्य.
नाही काय खाल्लं नाही.
नाही हो, नाही काय खाल्लं नाही बरं का, आम्ही काय खाल्लं नाही.
हा
खाल्लं तर खाल्लं, यांना पण आणलं, असं नाही भरायचं रे.
हा केक आणला होता आणि मोमोज पण आणले होते.
काय खाल्लं? मोमोज खाल्ले आणि फ्रेंच फ्राईज खाल्लं.
धर रे, पाणी लागतं ना.
हा फ्रेंच फ्राईज आणि मोमोज खाल्लं, आम्हाला जे आवडलं ते खाल्लं नाही का. आम्ही काय करू, मग आम्ही थोडं
नाही पिऊ, काय करतीस तू अशी?
आम्हाला पण आणलं होतं.
जिर तुम्ही खाल्लं मस्त की. आणि मम्मी ते बनपाव आणले खायला तुम्हाला.
बस मम्मी,
मी ना तेव्हाच त्याला सांगितलं होतं की आदित्य व्हिडिओ काढून घे थोडीशी.
आमचे आमच्या घरात ना.
माझ्या संग बाजारला आला होता, त्याला मी घेऊन गेले चला आवडीने, तर त्यांनी व्हिडिओ नाही घेतले तेव्हा. असं आदित्य गर्दी होती तर.
नाही गेले, गर्दी होती जरा आणि विसरून जाईल मम्मी. म्हणलं काय घ्यायचं काय नाही, बोलतच घेतलं तर काय परत मला बोलेल तुझ्यामुळं झालं.
आणि दुसरी गोष्ट काय माहिती का, आमच्या घरात दोन पोरींना आहे ना पावरे आवडते. आता दोन एक दोन डझन
नाही नाही, पोरींला नाही, पोरांना सगळ्यांना आवडत्या.
एक दोन डझन पाव त्या पोरीच खाणार आहे.
बघ पियो तरीला.
तर तुम्ही खाणारच नाही. आठ हजार.
हे बघ, तसं नाही तसं नाही, बघ घेऊ
बुरकट बुरकट दिसू राहिला आदित्य.
घेऊ तिथं बस तिथं बस, एवढं इकडे
अगं ते फाय एक्स मध्ये ना जरा हे दिसत, आता दिसल्या गोऱ्या
हा का?
पिव
हा,
दिसल्या वहिनी.
घेऊ घेऊ घेऊ
आता दिसलं विनू. याने सगळं बुरकट बुरकट दाखवलं तुला,
बघ ना
नाही ग, बुरकट बुरकट काय बुरकट बुरकट म्हणलं बुरकट. अगं ते
सगळं बुरकट बुरकट केलं आहे तुला त्याने.
कोणला हा दिसतो क्लिअर.
हम्म, आता चांगलं दिसतोय.
हिरो दिसतोय तो आता, डायरेक्ट हिरो.
Thank you.
बस झालं चल.
येईल वर चल.
आमची वहिनी बघा,
मग कसं वाटलं आदित्य तुला संगमनेरला येऊन? एवढं जवळ कॅमेरा घेऊ नको माझ्या.
बरं वाटलं आता काय.
कसं वाटलं,
उगाच
मग मग त्यासाठी फाय एक्स केलं मी तू.
कसं वाटलं तुला संगमनेरला येऊन?
हा उगाच मिसरी बिसरी दिसून तो होईन कान है ना मग,
हा काय
उगाच मिसरी बिसरी दिसून तू होईन कान.
मिस्त्री माहितीच माहिती आपल्या युट्यूब फॅमिलीला मिस्त्री लावते.
मम्मी ना
बघा मम्मी परत बोलू नको मला उद्या.
हम्म.
मला भात बस झाला, मग माझा भात जाशील ना.
मस्त की बघा भात खाऊ राहिले.
सध्या एवढे घासून झालेले आहे, म्हणजे तुम्हाला पसारा लय दिसत असेल माझ्या घरात, तर तो तो पसारा कमी होणार आहे एकदम, म्हणजे दोन तीन दिवस लागन तरी, कारण की नळाचं पाणी आहे ना, तर आपलं बोरचं वगैरे पाणी नाही इथं, तर नळाच्या पाण्याने स्वच्छ भांडे निघतात.
इथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे आम्हाला.
आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम येतो जरा.
हम्म. पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे पाणी जरा भरून ठेवलेलं आहे.
आमच्याकडे पाणी आज आलं का डायरेक्ट पुढच्या वर्षी येतं,
<laughs>
चार पाच दिवसांनी येतं.
चार पाच दिवसांनी आम्हाला फोन करायला लागतो पाण्यावाल्याला,
मग त्याला पुढच्या वर्षीच म्हणतात आम्ही.
चार पाच दिवसांनी.
नाही का मम्मी?
तिथं कसं, तिथं होतो ना आम्ही राहायला, तिथं बोर होती ना, इथं बोर नाहीये, त्याच्यामुळं असा प्रॉब्लेम आहे.
हम्म?
इथं नगरपालिकेचं पाणी,
हम्म?
आणि इथं बोर असली तरी बोरचं पाणी चांगलं नाहीये.
बोरचं पाणी चांगलं नाही.
नगरपालिका नाही ग, ग्रामपंचायतचं पाणी आहे.
हम्म.
हा तेच ग्रामपंचायतचं पाणी, मला येत नाही बोलता.
हम्म. हम्म. बोलतेस ना बोलतेस ना
बोलला मग.
बोरचं पाणी इतकं खराब आहे ना इथं का बासरे बा, सगळे केस पांढरे होतात आपले, गळून जात्या
गप ना.
मला समजत नाही कॅमेरा कुठं पकडू, इकडं पकडू, इकडं पकडू, इकडं पकडू, असं झालंय
सगळे. का पकड कॅमेरा सगळे का पकडायचा असतो.
तू
ते. आता ते सवय करून घ्यायची डायरेक्ट टचेबल हात डायरेक्ट याचं झालंय.
हम्म.
मग
बस
ते मशीन असतं ना त्या हाताचं.
मग आज आदित्य चॅनलवर सगळे बघायला भेटले तुम्हाला.
सरक ना पिऊ, असं काय करते बाळा? हा एकत्र जेवताना
हा सगळे एकत्र जेवताना दिसले असं लय दिवसांनी, म्हणजे खूप दिवसांनी
कधी दोघं जेवले खूप दिवसांनी
आणि राहिला प्रश्न आम्ही भांडणं होऊन एकत्र व्हायचा, तर आम्हाला एकत्र व्हायला लय वेळ लागत नाही, आम्ही लगेच मिळून मिसळून जातो. पण थोडंफार झालं होतं काय हो मम्मी?
हम्म.
ते जरा झालं.
जाऊ सगळं सोडून द्या आता, परत नव्याने सुरुवात करूया.
हां
झालं गेलं ते विसरून जातो मी पण विसरून जा, मी पण विसरून जातो.
कम बॅक Wakchaure family म्हणजे आलीच कम बॅक कुठून आहे?
हा. आमचा आदित्य ना कधी कधी असं बारीक पोरावणी करतो माहितीये का?
मम्मी.
<laughs> पिव उठ, धर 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 हिला.
घेऊ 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 घेऊ.
घे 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 घे
खाली बस, खाली बस, बस खाली.
धर धर.
त्या पिऊला लय घाण सवय आहे, कारण की ती जेवली तरी ती अशीच येड्यावानी करते. तिला बांधून ठेवलं तर जास्त भुकती,
पिऊ पिऊ इकडे चल, गल खाली बस.
नाही हो, आता ती लय लहानच झाली ना, मग तिला वाटतं आता मी कोण, मला काय करणार नाही.
त्याच्यामुळे मी तिला काहीच करू शकत नाही. हा, ती
मारा.
बघा असं.
कशी आज तिला सगळे दिसली ना एकत्र, म्हणून ती येड्यावानी करू राहिली.
पिओ अरे माहिती तुझे मालकी नाही ती, इकडे चल.
गप ना.
पिऊ.
आणि ती ऋतूला लय त्रास देते बरं का, ऋतूच्या ताटापाशीच जाणार ती.
हो आता पिऊ
हा.
हा.
पिऊ.
धरीला.
अहो, पाहू, पाहू नाही, बाय, फुटली मी. हा, तुला काय वाटतं तुझ्यापेक्षा बेकार चावतो मी.
गप गप गप.
<laughs>
पिऊ इकडे. अरे माझं सोनं.
आणि धरतो.
धरीला.
गप, गप ना, गप. शांत बस, बस खाली.
पिऊ.
तिला बोलव ना, धरीला धरीला लगेच येते ती.
चल इकडे, चल चल चल.
पिऊ, तुले कल्ला करते हा? घेऊ घेऊ.
पिऊ.
हो गप्प बसा गप्प बसा, जाऊ दे आता, ताण लागले.
अय आमरस.
मम्मी मम्मी जेवायचं का नाही तुला?
बस इथं बस, पण भुकू नको.
जेवायचं ना आता.
आता केस चालले ना तुझ्या, दिसत नाही तुला.
आता आम्हाला जेवायचंय, पण आता काय आता यांचा चालू आहे आणि पिऊ पण ते मध्ये मध्ये सारखी.
अय पिऊ, तू कधी चावली ना आता मी तुला चावून असा कानात चावून तुझा.
तिला ताटाकडे बघितल्यावर आनंद होतो, लय आनंद.
हा,
जाऊ दे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट, चॅनलला बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका.
मग मी पण हा घ्या घ्या, नाही नाही घ्या.
आता तुम्ही बोलताय ना हळू वळा, मग असं गुतून.
हा, या पाय बोलत तरी बोलत नाही, हळू बोलत तरी बोलत नाही. या आहे आमच्या तोंडात मारायला. हा,
नाही
तुम्हाला ही व्हिडिओ
चॅनलला बेल आयकन बीकन काय यार?
तुला अजून बोलता येत नाही का आदित्य?
परत बोल. नाही येत त्याला बोलता.
येतं येतं, पण मी फास्ट बोल
परत बोला.
बायको नाही
मी फास्ट बोल त्याला फास्ट आवडत नाही.
बोला बोला, तुम्हाला जसं येतं तसं.
नाही, बायको बायको सोबत बरं गुल्लू गुल्लू बोलतो. हे बोल I love you, हे बरं तुला बोलतो. सबस्क्राईबच नाही बोलतोय तुला. बोल बरं सबस्क्राईब.
सबस्क्रायबर.
हा.
अरे वा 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 वा.
अरे सांग आता, आता बोल, चॅनलला सबस्क्राईब करा.
परत.
हा व्हिडिओ आवडला असेल तर like share bell icon click करा.
चुकीचं.
नाही, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. आणि काय बेल आयकॉन
अरे
चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मग येतो आता, लेट झालं आता.
Bye bye.
Bye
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 bye.
bye.
bye.